नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. तिने मकरंदच्या स्टाफसमोर मकरंदच्या सटासट कानाखाली मारलेली असते. त्यामुळे मकरंदचा चांगलाच अपमान झालेला असतो. त्यावेळेला मकरंद जानकीला बोलतो, जानकी माझं ऐकून तरी घे, मी काहीच मुद्दामून केलेलं नाही. पण जानकी मात्र काहीच ऐकत नाही. ती मोठ्याने बोलते, मकरंद तुझी हिंमत कशी झाली माझ्या हाताला टच करायची? तेव्हा मकरंद बोलतो, जानकी मी तुला अडवत होतो, बाकी मी काहीच करत नव्हतो, तू उगाचच वेगळा अर्थ काढतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, गप्प बस, मी काहीच वेगळा अर्थ काढत नाही. मकरंद मला वाटलं होतं की तू तू या कंपनीचा बॉस आहेस म्हणजे मला तू जरा सिरियसली घेशील, पण नाही, तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागलास ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. सगळा स्टाफ मकरंदकडे बघत असतो. त्यावेळेला मकरंदला खूपच वाईट वाटत असतं. मकरंदचे डोळे भरून आलेले असतात. जानकी हवे तेवढे आरोप त्याच्यावरती करत असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मकरंद, आता जे केलंस ना ते पुन्हा कधीच करू नकोस आणि इथे भेटलास पुन्हा कधीच माझ्या आयुष्यात येऊच नकोस. हे ऐकताच मकरंदचे खूपच डोळे उघडतात आणि जानकी तिथून तावातावाने निघून जात असते. तेव्हा मकरंद मोठ्याने ओरडत असतो, जानकी थांब, जानकी असं काय करतेस तू, थांब ना. पण जानकी मात्र काही केल्या थांबतच नाही. तेव्हा मात्र मकरंद खूपच अस्वस्थ असतो. तर इकडे जानकी घरी आलेली असते. तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला तिचे काका तिला म्हणतात, जानकी काय झालं, एवढी का चिडली आहेस तू? त्यावेळेला जानकी बोलते, काका मग काय करू, मलाच कळत नाही. मकरंदवरती विश्वास ठेवला होता पण त्याने तर विश्वासघात केला. आता तो जे काही वागलाय ना त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. इकडे मकरंदला मात्र जाम राग आलेला असतो. मकरंदचा चार चौघात अपमान झाल्यामुळे सगळेजण त्याला हसत असतात, कारण एका मुलीने त्याच्यावरती हात उचलला ही बातमी सगळीकडे पसरलेली असते. मकरंद खूपच अस्वस्थ असतो. मकरंद स्वतःशीच बोलत असतो, नाही मी आता काय करू, मला कळतच नाही. जानकी तर माझ्यापासून लांब गेली, जानकीला तर मी तिला आता तिच्या नजरेसमोरच नको आहे. जानकी मी हात धरला म्हणून एवढी चिडली, जानकी असं कसं काय वागू शकते? त्याला खूप प्रश्न पडलेले असतात. तेवढ्यात त्याच्या बहिणीचा फोन त्याला आलेला असतो. त्यावेळेला मकरंद तो फोन उचलतो आणि तिला बोलतो, काय गं, बरी आहेस ना तू, कधी येणार आहेस? त्यावेळेला तिकडून ती बोलते, मी लवकरच येईल. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, तुझ्या लाडक्या भावाला त्याच्या लाडक्या बहिणीची गरज आहे, लवकर ये, मी वाट बघतोय. त्यावेळेला ती बोलते, काय झालंय दादा, काही झालंय का? तेव्हा मात्र मकरंद बोलतो, काही नाही, काहीच झालं नाही, तू नको काळजी करूस बाळा, दादा अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच ती बोलते, मला खूप भीती वाटतीये, प्लीज सांग ना दादा काय झालंय? त्यावेळेला तो बोलतो, काहीच नाही, तू लवकर तुझं शिक्षण पूर्ण कर आणि तुझ्या भावाजवळ ये. आणि तिने फोन ठेवलेला असतो. मकरंदला सारखं सारखं तेच तेच आठवत असतं. मकरंद म्हणत असतो, नाही, मी आता तिला सोडणार नाही, काही झालं तरीसुद्धा मला मला ती माझ्या आयुष्यात हवी आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, तिचा गैरसमज दूर करेन. म्हणून तो तिच्या काकांच्या घरी जातो. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, मकरंद तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली, तू इथे कसा काय आलास? मकरंद आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाहीये मकरंद, जातोस की नाही? तेव्हा मात्र मकरंद बोलतो, एक मिनिट जानकी, असं का वागतीयस तू? जानकी प्लीज असा विचार नको ना करूस, जानकी प्लीज मला समजून घे ना. पण जानकी मात्र काही केल्या ऐकत नसते. त्यावेळेला जानकीचे काका बोलतात, जानकी जानकी अगं असं काय करतेस तू? जानकी अगं ती त्यांचं काहीतरी ऐकून तरी घे ना. पण जानकी मात्र काही केल्या ऐकतच नसते, ती अगदीच गप्प असते. त्यावेळेला लगेच तिचे काका म्हणतात, जानकी प्रत्येक वेळेला अतिता आतताईपणा करून चालणार नाही, अगं ते काय म्हणतायत? तेव्हा लगेच मकरंद बोलतो, हे बघ जानकी, मी तुझा मुद्दामून हात धरला नाही, तू तिथून जात होतीस म्हणून मी तुला अडवण्यासाठी फक्त हात धरला. यात जर का माझं चुकलं असं तुला वाटत असेल तर खरंच सॉरी, मी तुझी अगदी हात जोडून माफी मागतो, पण प्लीज अशी माझ्यावरती चिडू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, हे बघ मकरंद, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही आणि तुझ्या या वागण्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि जानकी त्याला जोरात बाहेर ढकलून देते. तेव्हा मात्र मकरंदला खूपच वाईट वाटतं. मकरंदचे डोळे भरून आलेले असतात. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, मकरंद एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मनातून जर का एखादा माणूस उतरला तर उतरला आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. मला आता कोणत्याच गोष्टी ताणायच्या नाही आहेत, प्लीज तू इथून आता निघून जा आणि हा विषय आता वाढवू सुद्धा नकोस. तेव्हा मात्र मकरंद खूपच चिडलेला असतो. मकरंद जानकीच्या अंगावर धावत जात बोलतो, जानकी अगं मी तुला एवढा समजवण्याचा प्रयत्न करतोय पण तू मात्र काहीच ऐकत नाहीयेस. जानकी असं का करतेस? जानकी अगं माझं ऐकून तरी घे. पण जानकी मात्र काहीच ऐकायला तयारच नसते. शेवटी जानकी तिथून निघून गेलेली असते आणि त्याच वेळेला मकरंद जानकीच्या घराचा दरवाजा ठोठावत असतो.
तेव्हा मात्र जानकी बोलते, हे बघ मकरंद, तू जा इथून, नको थांबूस तू इथे, मी तुला माफ करणार नाही. तर इकडे जानकीने ऋषिकेशचा अपमान केल्यामुळे ऋषिकेशसुद्धा खूपच अस्वस्थ असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, या या जानकीमुळे प्रत्येक वेळेला मला अपमान सहन करावा लागलाय, पण आता मात्र मला तिची लायकी तिला दाखवावीच लागेल, त्याशिवाय ती गप्प बसणार नाही. आता काय करू मी, मलाच समजत नाहीये. प्रत्येक वेळेला जर का असंच होत राहिलं तर नक्कीच गोष्टी हाताबाहेर जातील, पण आता मात्र जानकीला समजावावं लागेलच. आणि तो खूपच चिडलेला असतो. तर इकडे मकरंद परत घराकडे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, जानकी तू मला रागवलेली सहन होणारच नाही. जानकी तू मला माझ्यासोबत कायम पाहिजेस आणि त्यासाठी मी काहीही करेन. जानकी प्लीज प्लीज तू माझ्यासोबत ये, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, असा मकरंद ओरडत असतो. त्यावेळेला त्याला पुन्हा एकदा कुणाचा तरी फोन येतो आणि त्याच्यानंतर मात्र मकरंद खूपच चिडतो. मकरंद म्हणतो, जानकी तू माझा अपमान केलास तो मी कधीच विसरणार नाही. तुला शेवटचं सांगतोय जानकी, तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस, पण तुझा हा मार सुद्धा मी सहन करेन, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तेव्हा मात्र तो खूपच हैराण झालेला असतो आणि तो म्हणत असतो, जानकी जर का तू अशीच वागणार असशील तर मला सुद्धा त्याच पायरीवर उतरून तुझ्याशी लढावं लागेल आणि तुला माझं करावंच लागेल. त्याशिवाय त्याशिवाय माझ्या हातात आता काहीच राहिलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मकरंद जानकीचा नाद सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.